नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीस म्हणजेच या वर्षीच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की शेतकरी मित्रांनो, आठ जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा जे काही मंजूर झालेला आहे तो आठ जिल्ह्याची माहिती सध्या आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि आठ जिल्ह्यातील तालुका निहाय अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे आठ जिल्ह्यातील कोणत्या गावामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा भेटणार, गाव निहाय अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, सध्या आपल्याकडे आठ जिल्ह्यातील तालुका न्याय व गाव न्याय पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विमा वाटपा संदर्भातली माहिती आलेली आहे. त्यानंतर ही सर्वप्रथम आठ जिल्ह्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली तालुक्यातील एकशे बावन्न गावातील शेतकरी बांधवांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा या वर्षीचा भेटणार आहे. कारण की या एकशे बावन्न गावातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं, त्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली तालुक्यातील एकशे बावन्न गावातील शेतकऱ्यांना पीक विमा भेटणार आहे. याचबरोबर सेनगाव तालुक्यातील एकशे तेहतीस गावे आहेत. याचबरोबर कळमनुरी तालुक्यातील एकशे अठ्ठेचाळीस, वसमत तालुक्यातील एकशे बावन्न गावे, औंढा तालुक्यातील एकशे बावीस गावांना पीक विमा भेटणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील नांदेड तालुक्यातील नांदेड तालुक्यातील अठ्ठ्याऐंशी गावे, अर्धापूर चौसष्ट, कंधार एकशे सव्वीस, लोहा एकशे सत्तावीस, याचबरोबर भोकर सत्याहत्तर, मुखेड सॉरी मु मुदखेड पंचावन्न, हदगाव एकशे सदतीस, हिमायतनगर चौसष्ट, किनवट एकशे एक्क्याण्णव, माहूर ब्याण्णव, देगलूर एकशे आठ, मुखेड मुखेड एकशे पस्तीस, बिलोरी बिलोली एक्क्याण्णव. याचबरोबर पुढचा तालुका आहे नायगाव एकोणनव्वद गावे, धर्माबाद छप्पन्न, उमरी बासष्ट. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा धाराशिव, धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव तालुक्यातील एकशे सव्वीस गावे, तुळजापूर एकशे पंधरा, उमरगा शहाण्णव, लोहारा सत्तेचाळीस, याचबरोबर भूम त्र्याण्णव, परांडा एक्क्याण्णव, कळंब सत्त्याण्णव. याचबरोबर याच जिल्ह्यातील पुढील गावे, पुढील तालुका वाशी आणि वाशी तालुक्यातील चोपन्न गावे पात्र करण्यात आलेली आहेत. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील बीड तालुक्यातील दोनशे तीस गावे समाविष्ट आहेत. आष्टी तालुक्यातील एकशे सत्याहत्तर, पाटोदा एकशे सात, वडवणी एकोणपन्नास, शिरूर कासार पंच्याण्णव, गेवराई एकशे ब्याण्णव, आम अंबेजोगाई एकशे सहा, केज एकशे पस्तीस, माजलगाव एकशे सोळा, धारूर त्र्याहत्तर, परळी वैजनाथ एकशे आठ. अशा प्रकारे बीड जिल्ह्यातील अकरा तालुक्यातील अशा प्रकारे गावे पंचवीस टक्के अग्रिमसाठी पात्र करण्यात आलेली आहेत. याचबरोबर मित्रांनो पुढचा महत्त्वाचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील एकशे चोपन्न गावे, याचबरोबर पैठण तालुक्यातील एकशे एक्क्याण्णव गावे, फुलंब्री तालुक्यातील एक्क्याण्णव गावे, याचबरोबर वैजापूर तालुक्यातील एकशे चौसष्ट गावे, गंगापूर तालुक्यातील दोनशे बावीस गावे, खुलताबाद तालुक्यातील शहात्तर गावे, याचबरोबर सिल्लोड तालुक्यातील एकशे बत्तीस गावे, कन्नड तालुक्यातील दोनशे दोन गावे, याचबरोबर सोयगाव तालुक्यातील चौऱ्याऐंशी गावांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. आणि अशा प्रकारे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जवळपास नऊ तालुक्यातील शेतकरी पंचवीस टक्के अग्रिमसाठी पात्र करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील जालना तालुक्यातील एकशे एकावन्न गावे, याचबरोबर बदनापूर तालुक्यातील ब्याण्णव गावे, भोकरदन तालुक्यातील एकशे सत्तावन्न गावे, याचबरोबर जाफराबाद तालुक्यातील एकशे एक गावे, परतूर तालुक्यातील सत्त्याण्णव गावे, मंठा तालुक्यातील एकशे सतरा गावांचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो अंबड तालुक्यातील एकशे अडतीस गावे, घनसावंगी तालुक्यातील एकशे अठरा गावे, अशा प्रकारे जालना जिल्ह्यातील एकूण आठ तालुक्यातील माहिती गावनिहाय आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील एकूण जर पाहिलं तर साठ महसूल मंडळे पात्र आहेत, ज्याच्यामध्ये तालुकानिहाय माहिती आपण लातूर जिल्ह्याची घेण्याचा प्रयत्न करूयात. लातूर जिल्ह्यातील लातूर तालुक्यातील एकशे चोवीस गावांचा समावेश आहे. याचबरोबर औसा तालुक्यातील एकशे तेहतीस गावे, रेणापूर तालुक्यातील शहात्तर गावे, उदगीर तालुक्यातील नव्याण्णव गावे, जळकोट तालुक्यातील सत्तेचाळीस, अहमदपूर तालुक्यातील एकशे चोवीस गावे, चाकूर तालुक्यातील पंच्याऐंशी गावांचा समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर निलंगा तालुक्यातील एकशे बासष्ट गावा गावे, याचबरोबर देवणी तालुक्यातील चोपन्न गावे, शिरूर अनंतपाळ तालुक्यातील अठ्ठेचाळीस गावांचा समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर परभणी जिल्ह्यातील आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. याचबरोबर परभणी जिल्ह्यातील परभणी तालुक्यातील एकशे अठ्ठावीस, गंगाखेड तालुक्यातील एकशे पाच, पूर्णा तालुक्यातील चौऱ्याण्णव गावे, पालम तालुक्यातील ऐंशी गावांचा समावेश करण्यात आलेला आहे. पाथरी तालुक्यातील छप्पन्न गावे, सोनपेठ तालुक्यातील बावन्न, मानवत तालुक्यातील त्रेपन्न गावे, सेलू तालुक्यातील पंच्याण्णव गावे, याचबरोबर जिंतूर तालुक्यातील एकशे एकोणसत्तर गावांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता हे होते मराठवाड्यातील आठ जिल्हे, परंतु अजूनही आपण दोन जिल्ह्याची माहिती आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामध्ये मित्रांनो दोन गावे आहेत, सॉरी दोन जिल्हे आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये आठ जिल्हे तर झालेले आहेत, आता नववा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यातील एकशे बा एकशे बारा गावे, जळगाव जामोद तालुक्यातील एकशे एकोणीस, मलकापूर त्र्याहत्तर, बुलढाणा अठ्ठ्याण्णव गावे, मेहकर एकशे एकसष्ट गावे, खामगाव एकशे शेहेचाळीस गावे, शेगाव त्र्याहत्तर गावे, मोताळा एकशे वीस, संग्रामपूर एकशे पाच, चिखली एकशे चौवेचाळीस, देऊळ देऊळगाव राजा चौसष्ट, लोणार एक्क्याण्णव, सिंदखेड राजा एकशे चौदा आणि असे एकूण बुलढाणा जिल्ह्यातील चौदाशे वीस गावे पंचवीस टक्के अग्रिमसाठी पात्र करण्यात आली, ज्यामुळे अतिवृष्टी झालेली सर्व हे भाग समाविष्ट आहेत. याचबरोबर मित्रांनो वाशिम जिल्ह्यातील एकूण सहा तालुके पात्र आहेत, ज्यामध्ये वाशिम जिल्ह्यातील वाशिम तालुक्यातील एकशे तेहतीस गावे, मालेगाव तालुक्यातील एकशे बावीस गावे, सिल्लोड तालुक्यातील शंभर गावांचा समावेश करण्यात आलेला आहे.
आणि सॉरी रिसोड गावातील रिसोड तालुक्यातील शंभर गावाचा समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर मंगरुळपीर तालुक्यातील एकशे सदतीस, कारंजा एकशे सदुसष्ट, मानोरा एकशे छत्तीस अशा एकूण सातशे त्र्याण्णव गावांचा समावेश वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये एकूण ऑगस्ट आणि सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली होती आणि या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं आणि नुकसान झाल्यामुळे राज्य सरकारने सुद्धा एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या निकषाच्या बाहेर जाऊन दुप्पट मदत करण्याचे आश्वासन दिलेलं आहे आणि तशा प्रकार प्रकारची प्रक्रिया सुद्धा पार पाडली जात आहेत. आणि अखेर विमा कंपन्या आता विमा अखेर जिल्हाधिकाऱ्यांच्या सुद्धा माध्यमातून आता काही जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना निर्गमित केल्या जात आहेत. आणि आपण जर पाहिलं तर पंचवीस टक्के अग्रिमचा विमा हा दिला जात असतो, त्यामुळे आता पंचवीस टक्के अग्रिमचा विमा या दहा जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे. आणि दहा जिल्ह्यातील माहिती आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्यामध्ये एक सप्टेंबर ते सहा सप्टेंबर दरम्यान या राज्यातल्या या दहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये क्लेम करण्यात आलेले आहेत. अधिसूचना सुद्धा निर्गमित करण्याच्या मार्गावर भरपूर जिल्हाधिकारी आहेत आणि वैयक्तिक क्लेम सुद्धा भरपूर शेतकऱ्यांचे आलेले आहेत. त्यामुळे सोयाबीन असेल, कपाशी असेल, याचबरोबर तूर असेल, मूग असेल, उडीद असेल या सर्व पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये एक सप्टेंबर ते सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये चोवीस या कालावधीमध्ये नुकसान झालेलं होतं आणि नुकसान झालेल्या सर्व या सर्व पिकासाठी विमा भरपाई भेटणार आहे. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर सोयाबीनसाठी हेक्टरी सतरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर, कापसासाठी बावीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर आणि इतर पिकाचा अपडेट आपल्यापर्यंत पोहोचलेला नाही, परंतु या दोन प्रमुख पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्यामुळे पंचवीस टक्के अग्रिमचा विमा या सर्व दहा जिल्ह्यातील पात्र झालेल्या दहा पात्र झालेल्या दहा जिल्ह्यातील पात झालेल्या सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना भेटणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या विम्याच्या वाटपासंदर्भात आपण दहा जिल्ह्यातील तालुकानिहाय व गावनिहाय अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो हा तर शेतकरी मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.